Kumbh rashi आठ ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Kumbh rashi या आठवड्यात साप्ताहिक राशी भविष्यातील ग्रहांची स्थिती दर्शवते की चंद्रग्रहणाने सुरू झालेला सप्टेंबरचा हा आठवडा खूप महत्त्वाचा राहणार आहे. या आठवड्यात शुक्र आणि मंगळ त्यांची राशी बदलतील. अशा परिस्थितीत या आठवड्याच्या शेवटी लक्ष्मीनारायण योग तयार होईल, तर आठवड्याच्या सुरुवातीला धनयोग तयार होईल, तसेच विषयोग देखील तयार होईल. अशा परिस्थितीत हा आठवडा Kumbh राशीसाठी धन आणि प्रगतीचे संयोजन निर्माण करत आहे. चला तर मग जाणून घेऊया Kumbh राशीसाठी नवीन आठवडा कसा असेल. Kumbh राशीसाठी या आठवड्यात नक्षत्र सूचित करतात की आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कामातील अडथळे किंवा परिणामांमुळे विचलित न होता तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करावी लागेल. आठवड्याच्या सुरुवातीला महिला मैत्रिणीच्या मदतीने अडकलेली कामे गती घेईल आणि तुम्ही सुटकेचा निश्वास सोडाल. मित्र किंवा भागीदारांसोबतचे गैरसमज दूर होतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही सहकार्य मिळेल. आठवड्याच्या शेवटी लहान अंतराचा प्रवास शक्य आहे. तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक विषयांमध्ये रस असेल. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. या आठवड्यात तुमच्या मुलांसोबत जास्तीत जास्त वेळ घालवा. हा सर्वोत्तम उपाय आहे, कारण तुम्हाला हे देखील माहीत आहे की घरातील मुले ही कधीही न संपणारा आनंदाचे स्रोत आहेत. त्यांच्यासोबत वेळ घालवून तुम्ही तुमच्या सर्व समस्या काही काळासाठी विसरू शकता. आपण विचार करतो तसे गोष्टी घडणे नेहमी शक्य नसते आणि या आठवड्यात तुम्हाला ही गोष्ट समजून घेणे देखील आवश्यक असेल, कारण ज्यांच्या आधाराची तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगले करण्याची अपेक्षा करत होता ते तुमचा विश्वासघात करू शकतात अशी शक्यता आहे. म्हणूनच सुरुवातीपासूनच तुम्हाला तुमच्या अपेक्षांवर नियंत्रण ठेवावे लागेल आणि काळजी घ्यावी लागेल. परंतु ग्रहस्थिती पाहता आठवड्याच्या उत्तरार्धात Kumbh राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला राहणार आहे. तुम्हाला यश आणि मानसिक संतुलन मिळेल. कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठा आणि सामाजिक प्रभाव वाढेल. जुनी गुंतवणूक व्यावसायिकांसाठी फलदायी ठरू शकते आणि व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन मार्ग दिसतील. परंतु कोणत्याही नवीन कामाच्या सुरुवातीला सावधगिरी आणि विवेक आवश्यक असेल. कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा वाद किंवा घाई टाळावी लागेल, अन्यथा समस्यांना सामोरे जावे लागेल. नवीन व्यावसायिक सहकाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल, ज्यामुळे मन आनंदी राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला विवेक, संयम आणि सतर्कतेचा फायदा होऊ शकतो. बौद्धिक क्षमता आणि सर्जनशीलता तुम्हाला तुमची अनेक महत्त्वाची उद्दिष्टे साध्य करण्यास मदत करेल. तुम्हाला करिअरमध्ये यश आणि पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. रिअल इस्टेट किंवा गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. विचारपूर्वक घेतलेले निर्णय तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील आणि करिअरमध्येही सकारात्मक परिणाम देतील. कामाच्या ठिकाणी परिस्थिती अनुकूल असेल आणि तुमचे काही विशेष गुण समोर येऊ शकतात.
समाज आणि अधिकाऱ्यांकडून तुम्हाला कौतुक मिळेल. करार आणि व्यवहार करताना सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. जुने बिघडलेले नाते आता सामान्य होऊ शकते. आठवड्याच्या मध्यात संपत्ती आणि भौतिक सुखात वाढ होईल. जीवनात आनंदाचा अनुभव येईल, ज्यामुळे तुमचे मन आनंदी राहील. तुम्हाला करिअरमध्ये यशाच्या नवीन शक्यता मिळतील. तुम्हाला वरिष्ठ किंवा अनुभवी व्यक्तीकडून पाठिंबा आणि मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे तुमचे काम अधिक प्रभावी होईल. तुम्हाला आत्मनिरीक्षण आणि आंतरिक शक्ती जाणवेल. तथापि मानसिक ताण आणि गोंधळ देखील कायम राहू शकतो, परंतु तुमच्या शहाणपणाने आणि संयमाने परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल होईल. प्रयत्नांना यश मिळेल आणि फायदेशीर सौदे आनंदाचे कारण बनतील. तुम्ही विरोधकांच्या योजना सहजतेने आणि विवेकाने हाताळाल. आठवड्याच्या शेवटी आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक असेल. तुम्हाला विचार न करता आणि घाईघाईने निर्णय घेणे टाळावे लागेल. आध्यात्मिक कार्यात तुमची आवड वाढू शकते, ज्यामुळे तुम्हाला शांती मिळेल. कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहा आणि कठोर परिश्रमाच्या फळावर विश्वास ठेवा. धोकादायक कामांपासून दूर राहणे शहाणपणाचे ठरेल. कौटुंबिक संबंधांमध्ये संयम राखल्याने आनंदी वातावरण निर्माण होईल. आरोग्य सामान्य राहील, परंतु सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. मित्रांचा पाठिंबा फायदेशीर ठरेल. थोड्या प्रयत्नाने तुम्हाला यश मिळेल आणि कठीण परिस्थितीतही तुम्ही तुमच्या आत्मविश्वास आणि बुद्धीने जिंकाल. Kumbh rashi नव उपक्रम आणि सहकार्याने भरलेल्या आठवड्यासाठी आता सज्ज व्हा. तुमचा शासक ग्रह युरेनस आठवड्याच्या मध्यात अपारंपरिक विचारसरणींना चालना देतो, जो सर्जनशील प्रकल्पांसाठी किंवा विद्यमान चौकटींना आकार देण्यासाठी आदर्श आहे. बुध संवाद वाढवतो, ज्यामुळे समान विचारसरणीच्या समवयस्कांसोबत दृष्टिकोन सामायिक करण्याचा हा एक उत्तम काळ बनतो. तुमच्या वैयक्तिक क्षेत्रातील शुक्र दहा तारखेच्या आसपास मनोरंजक रोमॅन्टिक संधी निर्माण करतो. खुले मन आनंददायी आश्चर्याचे स्वागत करते. आर्थिकदृष्ट्या मंगळ तुमच्या क्षेत्राला पाठिंबा देतो. धोरणात्मक निर्णय विस्तारास अनुकूल ठरू शकतात, जरी सावधगिरी आवेगपूर्णतेविरुद्ध सल्ला देते. करिअरच्या बाबतीत शनी जबाबदारी आणि रचना वाढवतो. कार्ये कार्यक्षमतेने पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन करतो. समग्र पद्धतींमुळे आरोग्याला फायदा होईल. इष्टतम चैतन्यशीलतेसाठी संतुलित दिनचर्या समाविष्ट करा. सामाजिक संवाद, विशेषतः गट सेटिंग्स, पुनरुज्जीवित आणि प्रेरणा देतात. जसजसा आठवडा जवळ येत आहे तसतसे चिंतन वैयक्तिक वाढीस समर्थन देते. दीर्घकालीन आकांक्षा विचारात घ्या आणि आवश्यकतेनुसार योजना समायोजित करा. आठवड्याच्या अखेरीस वैयक्तिक इच्छा आणि सामुदायिक जबाबदाऱ्यांचे संतुलन साधण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या संवादांमध्ये नाविन्य आणि स्थिरता दोन्ही प्रदान करा. एकंदरीत पाहता Kumbh राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.